पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की, संत निवृत्तीनाथ भगवान की, आदिशक्ती मुक्ताबाई माते. हे समोरच्या दोन चार मुली आहेत ना, ठरवून घे बेटा, ते येऊ देणार नाही. त्या 1500 रुपया महिनावाला आहे. आवाज कमी केला का माझा, तुमचा का? हा. महायोगपीठे तटे भीमरथ्यम, थोडासा इको द्या चवी पुरता, जास्त नाही द्यायचा. मी थांबा म्हटलो की थांबून जायचं. महायोगपीठे तटे भीमरथ्यम सुंदर वरम पुंडरीकाय दातो मुनित्रय समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम विभुम वेणुनादम चरंतम दुरंतम स्वयं लीलया गोपवेशम दधानम गवामृंदकानंदनम चारुहासम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. मन लागो रे लागो रे लागो गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो गुरु भजनी. सगळ्यांनी म्हणा, सगळे अगदी बसलेले. गुरु मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो, मन लागो रे लागो रे लागो गुरु भजनी, मन लागो रे लागो रे गुरु भजनी,
मन लागो रे लागो रे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे गुरु भजनी.
गुरुदत्ताच्या चरणी, गुरुदत्ताच्या चरणी,
गुरुदत्ताच्या
गुरुदत्ताच्या चरणी, गुरुदत्ताच्या चरणी, म्हणा ना सगळ्यांनी, गुरुदत्ताच्या चरणी, मन
लागो रे लागो रे
गुरु भजने,
मन लागो रे लागो रे
गुरु भजने, मन गुरुदेव दत्त अवधूत चिंतन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. टाळ्या वाजवा प्रत्येकाने आणि म्हणा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जयाचे केली स्मरण होई सकळ विद्येंचे अधिकरण, तेच बंधू श्री चरण श्री गुरूंचे तेच नमस्कारून आता. बरवी ही वेळ सापडली संधी, साह्य झाली बुद्धी संचिताची. अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अत्यंत छोटा चार चरणाचा, वेळेच्या आतच कीर्तन आटपू शकेल एवढा लहान अभंग. जगद्गुरु तुकाराम महाराजांची अध्यात्म क्षेत्रातली झालेली प्रगती पाहून एवढ्या प्रगतीपथावर ही व्यक्ती कशी जाऊ शकते हे कुतूहल काही विद्वान, काही जिज्ञासू, काही पामर, काही तत्कालीन पत्रकार, सगळ्यांना कुतूहल वाटलं. आणि हे कुतूहल समोरासमोर गेल्याशिवाय, प्रश्नोत्तरी झाल्याशिवाय मिटतच नाही, कुठलंही कुतूहल असो. भंडाऱ्या डोंगरावर आले आणि महाराजांची त्यांनी संवाद साधला की प्रभू, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये भगवंताचं नाव मुखामध्ये टिकणं खूप अवघड आहे, ते तुम्ही टिकवलं. तुम्हाला देवाचा साक्षात्कार झाला, तुम्हाला देवाचं दर्शन झालं, इथपर्यंत आम्हाला खूप समाधान वाटलं. पण शंका कुठे निर्माण झाली, देव पाहावया गेलो तेथे देवची होऊन उठलो, तुम्ही देव कसे काय झाले? जगद्गुरूंनी सांगितलं की ही घटना सामान्य नाही, शिखरावर पोहोचणं हे सामान्य काम नसतं, पोहोचल्यानंतर टिकणं तर अवघडच काम असतं. पण हे खरं आहे का? म्हणाले हो खरं आहे, मला देवाचं दर्शन झालं, देवाचा साक्षात्कार झाला, देवाशी बोलता आलं, देवाशी भांडता आलं, संगती पंगती देवासवे घडे, देवाबरोबर पंगत झाली, संगत झाली, खेळणं बोलणं चालणं झालं. अरे एवढंच नाही, देवाने मला देवच करून टाकलं, मीच देव झालो.
पण हे घडलं कसं महाराज? आम्हालाही प्रयत्न करायचे, आम्हाला शक्य आहे का? म्हणाले निश्चित. एक व्यक्ती जर सदेह वैकुंठ गमन करू शकते तर सगळी मानवता करू शकते. संतांनी असं ठेवलं नाही की माझ्यासाठी काही तुझ्यासाठी काही. काय झालं तिकडं? कोणीतरी चोपदार वगैरे आहेत का? चोपदार नव्हते का? उद्यापासून ठेवा. हा बसा बसा. झालं का? काय हे पर्या, तू काय करते तर जायचं? उठासारखा उठी राहणार नाही तर नाव तपास कराय ना कारभारी. खाली बस बेटा, दीदी खाली बस आता, तू राहिली होई. जगद्गुरूने सांगितलं जे मला शक्य झालं ना ते तुम्हा सगळ्यांना शक्य होईल. पण मला कसं जमलं हे जर विचारत असाल तर बरवी ही वेळ सापडली संधी. माझी वेळ चांगली की मला वेळेवर संधी मिळाली. संधी वेळेवर मिळाली तरच फायदा आहे. बेटाईम संधी मिळून काय करण? एकाने वशिला लावला पोलीस भरतीसाठी, जवळचे नातेवाईक होते भरती करणारे. मग त्याला सांगायचे म्हणे पहा आता मी तुमच्या नात्या गोत्यातला आहे. अरे तू नाता गोता नाही पण मी बावनवरीच नाही ना, आता नातं उत्पन्न होईस काय फायदा आहे तो ना मरी काय का? बेटाईम काही कामाची नाही संधी. लग्न जमत नाही जमत नाही जमत नाही. 46 वर्षाचं पोरगा झालं आणि 47व्या वर्षी लग्न करायचं ठरलं. कटिंग करायला गेलं तर तिथे ते सलूनवाले सांगायला लागले, इयर डाय कर देऊ का? म्हणे इयर डाय काय कर देत आणि टक्कले निस्ता पितळा शेत पत्रे उडी घ्या आणि नवीन पत्रे टाकशी काय ते. बेटाईम काहीच कामाचं नसतं. बरवी ही वेळ अत्यंत चांगली वेळ सापडली संधी, आणि संधी सापडल्याबरोबर साह्य झाली बुद्धी संचिताची. संचितात असलेल्या बुद्धियोगाने सहकार्य केलं आणि त्या योगाने येणे पंथे माझे चालली पावले, माझी पावलं या पंथानं निघाली आणि या पंथावर मला संतांच्या चरणांचं दर्शन झालं, संतांची कृपा झाली आणि संतांच्या कृपेमुळे काय झालं, त्रासिले दरिद्रे दोषा झाला खंड. दोष आणि दुःखाचं दारिद्र्य पुन्हा पुन्हा कर्मजाळामध्ये अडकणे, कर्माचे फळ भोगण्यासाठी शरीर धारण करणे आणि हे कर्मभोग फेडत असताना नवीन कर्म निर्माण करणे, मरणे, जन्मने, अपमानित होणे, दुःखी होणे, पुन्हा मरणे, आणि यामध्येच मी अडकलोय. तर हे कर्म जाळ जे होतं हे साधूंच्या संतांच्या कृपेमुळे, त्यांच्या पायाच्या तीर्थावळीमुळे ते नष्ट झालं आणि त्याचे काळे पिंड पुनीत झाला. पिंड म्हणजे शरीर कसा पुण्यवान झाला, देवाचं प्रत्यक्ष दर्शन झालं, पुण्य उदयाला आलं. साधूंचं नाव तोंडात आलं, पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे. ती संत मंडळी जवळ आली, तो भगवंत जवळ आला आणि देवाला पाहत पाहत मी देव बनलो. मग उरलं काय आता? तुका म्हणे झाला सफल व्यापार, आली यरधार फळाची पांडुरंगा.